अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर आता दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच जणांनी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं होतं आणि या पारायणामध्ये बरेच वेगवेगळे अनुभव आलेले होते. कोणाला जांभळी येणं, पारायण करत असताना आपोआप रडूसुद्धा येत होतं, डोळ्यातून आपल्या पाणी, झोप, अगदी काहींना तर वाचन करता करता झोप येत होती. असे बरेच वेगवेगळे अनुभव प्रत्येकाचे होते. कोणाच्या अंगावरती अगदी अचानक काटा येत होता, शहारा येत होता, तर कोणाला भीती वाटत होती, तर कोणाला वेगवेगळे भास होत होते. कोणीतरी आपल्याजवळ येत आहे, आपल्या पाठीमागे येत आहे असं काहीतरी भास होत होते. असे वेगवेगळे तुमच्याच कमेंट आहेत बघा, आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहूसुद्धा शकता. बऱ्याच कमेंट होत्या, ताई असं होते काय करायचं. बऱ्यापैकी जास्त कमेंट होत्या की जांभळी येणं आणि झोप येणं, ह्या बऱ्याच 90% याच कमेंट होत्या. तर आपण त्याविषयीच आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की बघा, आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तर करत होतो, पण या गोष्टी आपल्यासोबत का घडत होत्या? जर या गोष्टी घडत होत्या तर आपल्याकडून काही चुकत होतं का? आणि आपल्याकडून चुकत होतं तर मग आपल्याला या पारायणाचं फळ मिळणार का? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या प्रश्नाचं, शंकेचं निरसन करणार आहोत आपण. तर बघा, सर्वात अगोदर श्री गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला गेला आहे, आपल्या सर्वांना माहीतच आहे. हा खूप पवित्र असा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ वाचणे म्हणजे सहज कोणाचंही काम नाही. अगदी ह्या ग्रंथाचं, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणारी व्यक्ती, ही ग्रंथ वाचणारी व्यक्ती खूप भाग्यशाली असते, खूप भाग्यवान असते. मुळातच ही व्यक्ती खूप भाग्यवान असते. आणि जेव्हा आपण हे ग्रंथाचं पारायण करतो, अगदी घरी करतो, कोणी जर केंद्रामध्ये, मठामध्ये, कुठेही औदुंबर वृक्षाखाली, अगदी दत्त मंदिरामध्ये सुद्धा करतात, तर अगदी म्हणजे कुठेही करा, पण ह्याचे अनुभव प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. तर ज्यावेळेस आपण घरी करतो बघा, ज्यावेळेस आपण घरी पारायण करतो बघा, प्रत्येकाला सहज मंदिरामध्ये, केंद्रामध्ये करणं जाणं शक्य नसतं. पण आपण आपल्या रोजच्या दैनंदिन कामातून, आपल्या रोजच्या अडचणीतून आपण हे करत असतो, त्यामुळे आपण घरीसुद्धा करतो. बऱ्याच माता भगिनी घरी करतात. पण काय होतं, आपण ज्यावेळेस घरी पारायणाला बसतो, 7 दिवसाचं पारायण आपण लावतो आणि रोज आपण वाचन करतो. पण वाचन करताना ज्यावेळेस तुम्हाला ह्या जांभळ्या येणं, झोप येणं, अगदी वेगवेगळे अनुभव येणं, भास येणं, किंवा काय काय वेळेस तर कोणाला रडू, कोणतं जोरात रडतंय असे सुद्धा आवाज येतात. हे का येतात आवाज? हे आवाज मंदिरापेक्षा, मठापेक्षा, केंद्रापेक्षा आपल्या घरामध्ये आपण जेव्हा पारायण करतो त्यावेळेस जास्त येतात.
नक्की ज्यांनी अनुभव घेतला असेल की घरी करूनसुद्धा पाहिलं असेल आणि मठामध्ये केंद्रामध्ये करून पाहिलं असेल, त्यांच्या अनुभव त्यांना समजलं असेल की घरी केल्यावरती ह्या गोष्टी जास्त घडतात. का घडतात तर बघा, ज्यावेळेस हा ग्रंथच इतका प्रभावशाली आहे, इतका दिव्य ग्रंथ आहे की ह्याचा प्रभाव इतका असतो की आपल्या शरीरावरती पण आपल्याला याचा परिणाम होतो. तो कसा होतो बघा, हा ग्रंथ इतका पवित्र आहे की हा ग्रंथ वाचताना आपल्या साईडला म्हणजे बघा आपल्या घरामध्ये किंवा साईडला कळत न कळत आपल्या भोवती आसपासभोवती निगेटिव्ह ऊर्जा, म्हणजेच निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा असते, वाईट शक्ती आपण म्हणूयात, ती असतेच असते. प्रत्येकाच्या घरात आपण किती पूजापाठ करू पण थोडीशी का होईना निगेटिव्हिटी असते, पण तीच पॉझिटिव्ह ऊर्जा मंदिरामध्ये केंद्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह एनर्जी असते. त्यामुळे तिथे त्या शक्तीचा वास खूप कमी प्रमाणात असतो. पण आपल्या घरामध्ये बघा, आपल्या पायासोबत येत असते किंवा ह्या अशा बरेच ह्या गोष्टी काही लोकं मानतात, काही गोष्ट मानत नाहीत. पण जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जी व्यक्ती करते आहे त्या व्यक्तीला माहीत आहे की ह्या गोष्टी घडतात. तर का घडतात? कारण की आपल्या आसपास थोडी का होईना निगेटिव्ह ऊर्जा असते आणि ही निगेटिव्ह ऊर्जा काय करते, ही पॉझिटिव्ह म्हणजे चांगल्या सकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या ग्रंथातून ह्या घडून देत नाही. हा ग्रंथ जितका मोठा दिव्य आहे, प्रभावशाली आहे, हा पाचवा वेद मानला गेला आहे की हा ग्रंथ जितका त्याचे चांगले रिझल्ट आहेत की ती निगेटिव्ह ऊर्जा ह्या पॉझिटिव्ह घडून देत नाही. त्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होतो. ती शक्ती जी आहे, शक्ती म्हणजे ती निगेटिव्ह शक्ती आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, ती काय करते तर आपल्याला यापासून आपलं पारायण खंडित होण्यापासून किंवा आपण पारायण पूर्ण करू नये त्यासाठी आपल्याला मधी डिस्टर्ब, थोडक्यात डिस्टर्ब म्हणूया किंवा मधी अडचणी आणते, बाधा आणते. कारण की आपलं मन भरकटावं आपण, की आपल्या मनामध्ये असे वाईट विचार येतात की आपण हे पारायण करू नये, मधीच थांबावं, काय आपण हे डोक्याला ताप करून घेतला आहे, उगाच पारायणाला सुरुवात केली का, मला असं होतं म्हणजे माझ्याकडून काही चुकलं आहे का, असे आपल्या मनामध्ये विचार येतात. हे विचार कोण आणतं? ही साईडची आपली नकारात्मक शक्ती आहे, ऊर्जा आहे, तीही क्रिएट करत असते आणि आपल्याला हे पारायण करण्यापासून ती परावृत्त करत असते. त्यामुळे अशा वेळेस ज्यावेळेस आपल्यासोबत घडतं त्यावेळेस आपण काय करत असतं तर सर्वात अगोदर प्रत्येक वेळेस घडो अगर ना घडो, पण हे घडतं कधी हे तुम्हाला मी सांगते. पहिले 3 दिवस जास्त घडत असतं आपल्यासोबत, कारण की आणि नंतरही घडतं पण खूप कमी प्रमाण असतं, पण पहिले 2 ते 3 दिवस खूप घडतं, कारण की यावेळेस निगेटिव्ह ऊर्जा पण आपल्या भोवती असते आणि त्याचबरोबर दत्त महाराज आपली परीक्षा घेत असतात की तू खरंच तारतोयस का याच्यामध्ये, किंवा तुला नाही का, म्हणजे आपली कितपत करण्याची मन ही करण्याची आहे की बाबा तुला खरंच करायचं आहे का पारायण, की का अजून पण मध्ये स्टॉप करायचं आहे का, अशा काही बरेच आपल्या परीक्षा दत्त महाराज घेत असतात. आणि त्याचबरोबर ही निगेटिव्ह ऊर्जाही आपल्यासोबत असते, त्यामुळे आपल्याला पहिले 2 ते 3 दिवस खूप त्रास होतो. बघा, ज्यांनी ह्या ग्रंथाचं पारायण केलं असेल त्यांना नक्कीच माहीत असेल की पहिले 2 ते 3 दिवस ह्याचा खूप त्रास होतो, नंतर ना हळूहळू कमी येते आणि अडचणी पण दूर होतात, निगेटिव्ह ऊर्जा पण कमी कमी येते ते, असं हे पारायणचे आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला असं होतं, आता लक्षात घ्या की यावर्षीचं पारायण तर झालेलं आहे, पण पुढे ज्यावेळेस तुम्ही पारायण कराल किंवा जेव्हा कधी तुम्ही पारायण कराल त्यावेळेस लक्षात ठेवायचं, पारायण करताना आपल्या सर्वात अगोदर आसनवरती बसायचं, शेजारी दत्त महाराजांसाठी एक आसन टाकायचं आणि आपल्या कपाळी भस्म लावायचा. बघा, आपल्या कपाळी भस्म लावायचा, आपल्या दोन्ही दंडांना भस्म लावायचा आणि आपल्या पोटावरती लावायचा, पुरुषांनी छातीवरती पण भस्म लावायचा, जेणेकरून हा भस्म जो आहे की आपल्या साईडला निगेटिव्हिटी, जी नकारात्मक ऊर्जा येत नाही, आपल्याला त्रास कमी होतो. कारण की ती नावातच भस्म आहे, ती जी वाईट शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, ती आपल्याजवळ येताच भस्म होते, त्याचा प्रभाव खूप कमी पडतो आपल्यावरती. त्यामुळे भस्म लावणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर गोमूत्र आपण पारायणाला बसण्या अगोदर घरामध्ये शिंपडायचं आहे, आपल्या स्वतःच्या अंगावरती शिंपडायचं आहे, आपण जिथं पूजा मांडली तिथं त्या रूममध्ये पण शिंपडायचं आहे आणि नंतर आपण पूजेला बसायचं आहे. पूजेला बसल्यानंतर ना आपल्याला भस्म लावायचं आहे. बघा, जी आपल्या सगळं पवित्र होतो. बघा, गोमूत्र शिंपडल्यानं काय होतं, पवित्र होत असतो आपण, त्यामुळे तो गोमूत्र शिंपडणं रोजच्या रोज गोमूत्र शिंपडलं पाहिजे. आणि रोज भस्म ज्यावेळेस वाचाय बसणार आहात त्यावेळेस भस्म लावून घ्यायचा, सर्वात महत्त्वाचं. थोडक्यात तुमची जी आपण म्हणतो का नाही, माझं एक ही आहे रिंगण आहे, म्हणजे माझं सिक्युरिटी, आपले म्हणतो का नाही सिक्युरिटी रिंगण, त्या पद्धतीने आपण भस्म लावलो तर निगेटिव्हिटी आपल्या आसपास कमी प्रमाणात असते. आणि जरी तिनं आपल्यावरती अटॅक केला, प्रभाव केला, तरी पण ती आपल्यावरती एवढा प्रभाव करत नाही. त्यामुळे भस्म लावणं आणि गोमूत्र या दोन गोष्टी जर तुम्ही पारायण करताना रोजच्या रोज वापरत असाल तर नक्कीच तुमच्यावरती या गोष्टींचा प्रभाव खूप म्हणजे खूप कमी कमी प्रमाणात पडणार आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला पडलेला प्रश्न की या सगळ्या गोष्टी घडतात, मला कमेंट आहेत बघायच्या की ताई आम्ही पारायण करताना जांभळ्या, झोप येते, काही वेळेस झोपही लागते, अंगावर काटा येतो, शहारा येतो, भीती वाटते, काहीतरी वेगवेगळे भास होतात, मग आमच्याकडून काहीतरी चूक झाली आहे म्हणूनच असं होतं आहे, असे सुद्धा कमेंट आहेत. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओवरती वाचू शकता. तर तसं काही नाही, तुमच्याकडून चूक झालेली आहे म्हणून असं घडतंय हा डोक्यातून भ्रम काढून टाका. चूक नाही आहे, हे करताय म्हणजे तुम्ही पारायण बरोबर करताय, पण ती तुमच्या साईटला, तुमच्या घरामध्ये म्हणा किंवा साईटला तुमच्या काही शरीरामध्ये अवगुण असतात, ते अवगुणसुद्धा बाहेर पडतात. बघा, आपल्यात काही ना काही अवगुण असतात, प्रत्येका व्यक्तीमध्ये अवगुण असतात, ते अवगुण ते आपल्यातले जे काही अवगुण आहेत ते अवगुण बाहेर पडत असतात, कारण की निगेटिव्हिटी पूर्ण बाहेर पडत असते, त्यामुळे सुद्धा आपल्याला ते त्रास होत असते. बघा, जे वाईट आहे ते त्रास देऊनच जातं हे आपल्याला माहिती आहे. उदाहरणार्थ बघा, जेव्हा आपल्या पायाला काटा मोडलेला असतो आणि तो काटा दुखत असतो, बघा पायामध्ये आहे तेव्हा दुखत असतो, पण तो जास्त दुखतो केव्हा, जेव्हा आपण तो काटा टोकरून काढतो तेव्हा तो काटा निघताना किती त्रास होतो, रक्त येतं काही वेळेस, आपल्याला जखम म्हणजे नाही का दुखतो, आपण ओरडतो, पण ते काटा दुखत असतो. म्हणजे तो वाईट जेव्हा आपल्या शरीरातलं बाहेर वाईट पडतं त्यावेळेस, वाईट अवगुण बाहेर पडतात त्यावेळेस त्रास होतो, तसाही त्रास होतो. त्यामुळे कुठलीही वाईट गोष्टी खूप त्रास देऊन जातात. चांगल्या गोष्टी त्रास देत नाहीत, पण वाईट गोष्टी त्रास देऊन जातात. त्यामुळे आपल्या शरीरातले सुद्धा अवगुण बाहेर पडतात तेव्हा त्रास होतो आणि साईडची नकारात्मक ऊर्जाही आपल्याला त्रास देत असते. त्यामुळे या गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. पण काहींचं म्हणणं आहे की आमच्याकडून काहीतरी चूक झाली आहे त्यामुळे असं होतं आहे. तर चूक तुमच्याकडून होत नाही. तुम्ही जर प्रॉपर नियम त्याचे पाळत असाल, सर्व गोष्टी तुम्ही माहिती करून जर पारायण करत असाल, विचारपूर्वक पारायण करत असाल तर तुमच्याकडून चुका एवढ्या होत नाहीत. झाल्या तरी महाराज त्याची एवढी शिक्षा देत नाहीत. पण जे निगेटिव्हिटी आहे त्याच्यापासून ह्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं, प्रत्येक वेळेस पारायणाला बसताना प्रत्येक दिवशी तुम्ही भस्म आणि गोमूत्राचा वापर केला तर याचा प्रभाव कमी होतो. आणि काहींचं म्हणणं आहे की आम्हाला हे जे जांभळ्या येणं, रडू येणं, झोप येणं, जे काही वेगवेगळे अनुभव आहेत, हे अनुभव येतात म्हणजे आमच्याकडून चूक झाली आणि याच्यामुळे आता आम्हाला पारायणाचं फळ मिळेल की नाही, आमच्याकडून चूक झाली मग आम्हाला या पारायणाचं कसं फळ मिळणार. तर तुम्ही कसंही करा, अगदी फक्त तुम्ही श्रद्धेने करा, मनोभावे करा, महाराज त्याचं फळ देतात. दत्त महाराज, स्वामी महाराज त्या तुमच्या पारायणाचं तुम्हाला फळ नक्की देत असतात. अगदी तुम्ही जेव्हा पारायणाला सुरुवात करता तेव्हा पहिले 2-3 दिवस त्रास होतो, पण नंतर न बघा तिसऱ्या दिवसापासून तुम्ही जाणवून घ्या, तुम्ही विचार करा की जे काही तुमची कामे अडलेली असतात ती बघा कामे मार्गी लागलेली असतात, किंवा जे काही घडतं आपल्यासोबत आपल्या घरामध्ये कुणाद्वारे ना कोणाकडूनही आपल्याला चांगल्या बातम्या ऐकायला मिळतात, किंवा आपल्याला एखादं काम खूप आपल्या अडलेलं असतं आणि होत नसतं, पण काही ना कुठल्या व्यक्तीकडनं आपल्याला मेसेज येतो की ते झालेलं आहे किंवा काही ना काही बघा चांगल्या गोष्टी घडत असतात. ज्या गोष्टींचा आपण संकल्प केलेला नसतो, आपण पारायणासाठी कुठल्या ना काही इच्छेचा संकल्प केलेला असतो, पण ती इच्छा तर आपली पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर बाकीच्या काही इच्छा आपल्या छोट्या मोठ्या बघा प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या मनुष्य जन्म आहे म्हणजे प्रत्येकाची इच्छा असतात आणि त्या छोट्या मोठ्या इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. काही आपली अडलेली अपूर्ण कामे असतात ती कामेसुद्धा बघा हळूहळू मार्गी लागतात. अगदी पारायण चालू आहे तेव्हाच सुरुवात होते या गोष्टींना. मग तुम्ही जर तुमचं पारायण चालू होत असताना जर ह्या गोष्टी घडतात, चांगल्या गोष्टी, कोणाकोण बातमी येणं किंवा काय तुमच्याकडून करून घ्यायचं आहे, तर कोणाकोण मेसेज येतो की तू इथे इथे जायचं आहे, इकडे इकडे चल दर्शनासाठी मंदिरात जाऊया, किंवा जे काय घडतं चांगलं घडतं. महाराज स्वतः येत नाही तर ते कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये येतात आणि आपल्यापर्यंत त्या गोष्टी घडून जातात, चांगल्या गोष्टी घडून जातात. हा माझा स्वतःचा सुद्धा वैयक्तिक अनुभव आहे आणि तुम्हालासुद्धा असे अनुभव आले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की त्यावरती मी आज सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. जास्त मोठा व्हिडिओ होतोय पण तुमच्या फायद्याचा आहे की नाही का, ज्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात पारायण करताना तर मग आम्हाला फळ मिळेल का नाही? तर ताईंनो दादांनो, तुम्हाला नक्की महाराज ह्याचं फळ देणार. आणि फक्त तुम्हाला पारायण करताना लक्षात ठेवायचं आहे की 2-3 दिवस त्रास होतो आणि आपल्याला वाटतं की पारायण करायला नको, मी मध्ये स्टॉप करू का, उगाच पारायण सुरू केलं का, हे वाईट विचार मनामध्ये आणायचे नाहीत. फक्त म्हणायचं की महाराज माझ्याकडून अखंडपणे निर्विघ्नपणे हे पारायण पार पाडून घ्या. आपण एवढे रोजचं मागणं साकडं दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना घालायचं, ते करून घेतात, तुम्हीच मार्ग दाखवा यातून. असं फक्त आपण रोजचं म्हटलं की सगळं आपोआप सगळं मार्ग खुले होतात आणि आपलं पारायण पण निर्विघ्नपणे अखंड पार पडत असतं. तर अशी काही माहिती होती की ज्यांना जांभळ्या येतात, झोप येतात, काय येते, तर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी थोडीफार तरी असते, प्रत्येकाच्या घरामध्ये असते, माझ्याही घरामध्ये आहे, म्हणजे प्रत्येक मनुष्याच्या घरामध्ये असते. फक्त कारण की बघा आपण बाहेर जातो, आपल्या पायाद्वारे येत असते. प्रत्येक जर आपण बाहेर जातो, रात्रीचं बाहेर येतो, तर रात्रीच्या वेळी जास्त निगेटिव्हिटी पायासोबत येत असते, त्यामुळे या गोष्टी घडतात. तर यासाठी काय करायचं, तर निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी सुद्धा बरेच उपाय आहेत रोजचे छोटे मोठे, तर तो आपल्याच्या व्हिडिओचा विषय नाही, तरी पण तुम्हाला एक सांगते मी, रोजच्या रोज तुम्ही घरामध्ये धूप असते ती लावा, म्हणजेच कापूर लावा किंवा एक तेजपत्ता असतो आपला, तो रोजचा एक जाळला तरी चालेल. पण बघा रोज प्रत्येकाला करणं शक्य नाही आहे, पण हे उपाय आहेत निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी, यावरती आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. पण आपला मेन महत्त्वाचा विषय होता की का जांभळ्या, झोप, रडू का येतं आणि या पारायणाचं फळ मिळतं का, कसं मिळेल, याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया करून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांनी पारायण केलं आहे त्यांच्या मनात काही शंका असतील तर त्याचं निरसन होईल. आणि याचं पुण्य बघा, याचं पुण्य आपल्या पदरी पडत असतं आणि त्याचं श्रेय पण आपल्याला मिळत असतं. कारण की ही एक स्वामी सेवा, दत्त सेवा आहे. कारण की आपण कोणाच्या तरी प्रश्नाचं उत्तर देतोय किंवा कोणाची तरी एक मदत होती आपल्याकडनं, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही अजून शंका असतील तरी कमेंटमध्ये सांगा, परत मी याच्यावरती तुम्हाला मार्गदर्शन करेल. आणि तुमचे काही अनुभव असतील या पारायणातले नक्की सांगा. आणि पारायण सुरू असताना जर तुमचे काही कामं मार्गी लागले असेल किंवा वातावरण खूप छान झालं असेल घरातलं, म्हणजे वेगवेगळे अनुभव, तरीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. झालेली सेवा दत्तांचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. धन्यवाद.